राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा कार्यकर्ता मेळावा चाकण येथे पार पडला. या मेळाव्यात बोलताना अजित पवारांनी दिलखुलास बॅटिंग केली. विरोधक लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठीची वीज बिल माफ यासारख्या गोष्टींना आडकाठी घालत असल्याचा आरोप केला. दोन हजार तीन मध्ये काँग्रेसने शेतकऱ्यांचं वीज बिल माफ म्हणून सांगितलं, पण निवडून आल्यावर त्यांनी वीज बिल माफ केलं नसल्याची टीका देखील त्यांनी केली. बघा काय म्हणाले अजित पवार.
आता माझ्या शेतकऱ्यांनी तीन पाच साडेसातचं लाईट बिल भरायचं नाही. हे पुढं चालू ठेवायचं असेल तर महायुतीला आणावं लागेल. आम्ही तिथं आलो तरच पुढं चालू ठेवणार ना. या शहाण्यांनी मागं आठवतंय का, दोन हजार तीनला सा-, माफ करू म्हणले आणि दोन हजार चारला निवडून आल्यावर म्हणले माफ नाही. आता आपण शब्दाचा पक्का आहे, अजितदादाचा वादा आहे. त्याच्यामुळं माय माऊलींनो माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा. मी राज्याची आर्थिक घडी न विस्कटता, विकासाला पैसा कमी न पडून देता, माझ्या गोरगरीब जो घटक मागं राहिलेला आहे तो सर्व जाती धर्मामध्ये मोडणार आहे, त्यांना पुढं आणण्याच्या करता पाऊण लाख कोटीच्या योजना ह्या वर्षभरात आपण देणार आहोत.